मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती. या निमित्ताने आपण सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
अभिवादन करतो आणि आपणा सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि माझी कविता जयंती या नावाची आहे ती आज सादर करतो. कवितेचं नाव आहे जयंती. जयंती माझ्या बापाची, जयंती माझ्या बापाची आणि तुमच्या आमच्या माझ्याही बापाची. जयंती माझ्या बापाची अन तुमची आमची माझ्याही बापाची. जयंती माझ्या बापाच्याही बापाची. जयंती माझ्या बापाच्याही बापाची. जय जयंती अमित शहाच्या खऱ्या बापाची. जयंती अमित शहाच्या खऱ्या बापाची. आंबेडकर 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 भीमराव रामजी आंबेडकराची. आंबेडकर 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 भीमराव रामजी आंबेडकरांची. जयंती दलित पीडित शोषितांच्या मुक्तिदात्याची. जयंती दलित पीडित शोषितांच्या मुक्तिदात्याची. जयंती येथील समस्त स्त्री जातीच्या कल्याणकारी राजाची. जयंती येथील समस्त स्त्री जातीच्या कल्याणकारी राजाची. जयंती घटनाकाराची. जयंती घटनाकाराची नव्या सृष्टीच्या रचनाकाराची. जयंती घटनाकाराची नव्या सृष्टीच्या रचनाकाराची. जयंती ग्लोबल महामानवाची. जयंती ग्लोबल महामानवाची. जयंती बोधिसत्व परमपूज्य ज्ञानाच्या महासागराची. जयंती ग्लोबल महामानवाची. जयंती बोधिसत्व परमपूज्य ज्ञानाच्या महासागराची. जयंती जो आपली हक्काची लढाई एकटाच लढला. जयंती जो आपली हक्काची लढाई एकटाच लढला त्या क्रांतिकारी धुरंधराची. जयंती जो आपल्या हक्काची लढाई एकटाच लढला त्या क्रांतिकारी धुरंधराची, त्या क्रांतिकारी धुरंधराची. जयंती ज्या बापाची, जयंती ज्या बापाची ज्याने आपली चार लेकरे तुमच्या आमच्यासाठी मातीत गाडली त्या करुणाकराची. जयंती ज्या बापाची ज्याने आपली चार लेकरे तुमच्या आमच्यासाठी मातीत गाडली त्या करुणाकराची, त्या करुणाकराची. जयंती बुद्धाच्या सच्च्या अनुयायी भीमसागराची.
जयंती बुद्धाच्या सच्च्या अनुयायी भीमसागराची. जयंती गांधीला जीवदान देणाऱ्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांची. जयंती गांधीला जीवदान देणाऱ्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांची. जयंती एकमेव महान सुपुत्राची. जयंती भारताच्या एकमेव महान सुपुत्राची, ज्याने लिहिली भाग्यरेषा या प्रबुद्ध देशाची, ज्याने लिहिली भाग्यरेषा या प्रबुद्ध देशाची, बाबासाहेब आंबेडकरांची, बाबासाहेब आंबेडकरांची. धन्यवाद. जय भीम.